नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे अद्रक पिकाला भर लावल्याने काय फायदा होतो व अद्रक पिकाला भर जरी चांगली नसली तर त्यापासून काय तोटा होतो. त्यानंतर साधारणपणे जर आपली अद्रक एक 5.5 ते 6 महिन्याची झालेली असेल तर त्याविषयी तेव्हा आपण कुठली योजना आपण वापरली पाहिजे किंवा मग कुठले आपण अन्नद्रव्य वापरले पाहिजे याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटमध्ये उभा आहोत तर एक साधारणपणे हा 5.5 ते 6 महिन्याच्या आसपास हा प्लॉट झालेला आहे आणि आता या प्लॉटचा साधारणपणे आता पाला थोडासा बसायला लागलेला आहे. आणि त्यानंतर आता शेतकरी मित्रांनो, या अशा कंडिशनमध्ये आपलं जर आले पिकाला जर चांगली पुरेशी भर लागलेली नसेल तर काय होत असतं शेतकरी मित्रांनो, आले पिकाला जर चांगली भर लागलेली नसेल तर अद्रक ह्या स्टेजमध्ये परफेक्ट पूर्ण जे असते का ती फुगलेली असते, म्हणजे परफेक्ट परिपूर्ण तयार झालेली असते. तर अशा वेळेला जे अद्रकीचा जो कंद असतो तो वरती आलेला असतो आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना चालू वर्षाला पाण्याचा तुटवडा असल्यामुळे जे अद्रकीला जे आहे का पाणी पुरेसं मिळत नाहीये, तर त्यामुळे जे आहे का वरचे जे अद्रकीचं जरी अद्रकीला वरतून जरी चांगल्या प्रकारे जर माती लागलेली नसेल तर अशा वेळेला वरचं जो अद्रकीचा जो कंद आहे तर तो खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं बघितलं आहे आपण की आलेलं जर चांगली भर लागलेली नसते तर अशा वेळेला जे आहे का आल्याचा जो कंद आहे वरचा तो असं हिरवट झालेला असतो. हिरवट तो त्यामुळेच होत असतो की आपल्या आल्या पिकामध्ये पुरेशी वरतून भर लागलेली नसते, कंद तो उघडा असल्यामुळे जे असते का त्याला तो हिरवा पडत असतो आणि खराब होत असतो. बरेचसे कंद बघितले की त्यांना जर भर लागलेली नसते तर वरतून जे असतं ना ते खराब झालेले असतात, काळा डाग पडलेला असतो. तर अशा वेळेला जर आपल्या प्लॉटमध्ये जर अशी कंडिशन दिसत असेल तर आपल्याला साधारणपणे आपल्याला भर लावणं खूप गरजेचं आहे. भर लावल्यानंतर आपले जे आले आहे ते चांगल्या प्रकारे जमिनीमध्ये दबले जातं आणि दबल्यानंतर ते परफेक्ट चांगलं राहतं, जेणेकरून आपण आपले अद्रक जास्त दिवसापर्यंत आपण ठेवू शकतो. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. या प्लॉटला आपण याआधी फिनोजेन कंपनीचे आपण 0051+45 दिले होते. तर आल्याची जी आहे कंद वगैरे आता बघू शकतो व्हिडिओमध्ये, लांब कांडी वगैरे व्यवस्थित झालेली आहे आणि कंद जो आहे एकदम परफेक्ट चांगला साईज वगैरे एकदम व्यवस्थित बनलेली आहे. तर या प्लॉटला आपण साधारणपणे 1.5 एकर प्लॉट होता आणि या प्लॉटला आपण जे आहे का एक 0051+45 साधारणपणे 25 किलो गेलेला आहे आणि इथून पुढे अजून साधारणपणे एक 10 ते 15 किलो आपल्याला द्यायचा आहे. त्यासोबत आपण एक चांगल्या कंपन्यांचे त्याला जे फुगवणीसाठी बॅक्टेरिया पोटॅशियम जे बॅक्टेरिया असते त्या KMB आपण त्याला म्हणत असतो, तर त्या पण आपण दिलेले होते आणि त्यासोबत स्वरूप ॲग्रो केमिकल्स कंपनीचे आपण केएफ त्याला साधारणपणे 2 ते 3 लिटरपर्यंत दिलेलं होतं. सध्याच्या कंडिशनमध्ये प्लॉटची साईज एकदम चांगल्या प्रकारे बनलेली आहे आणि आता इथून पुढे जो पाला आहे तो आता बसणार आहे. तर त्यासाठी आपल्याला या व्हिडिओमध्ये आपण तीच चर्चा केली की आपलं जर आल्याचं कंद जरी उघडा दिसत असेल तर आपल्याला भर लावणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जो आपला आल्याचं कंद खराब होणार आहे टेम्परेचरमुळे, पाला बसल्यामुळे जमीन पूर्णपणे उघडी होणार आहे. तर आपला जर कंद जरी उघडा असला तर तो खराब होण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी जर आपल्या आले पिकाला जर भर चांगली लागलेली नसेल तर ते आपल्याला भर लावणं खूप गरजेचं आहे आणि जेणेकरून आपण जास्तीत जास्त दिवसापर्यंत आपण आपलं आले ठेवू शकतो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकऱ्यांना पाणी पुरेसं आहे, पण बरेचसे शेतकऱ्यांकडे पाणी जास्त होतं. तर बरेचसे शेतकरी काय करताय, सध्याच्या कंडिशनमध्ये जास्त पाणी देत आहे. तर जास्त पाणी दिल्यामुळे पण आल्याचं जी सड आहे तर ती पांगण्याचे चान्सेस दिसून येत आहे. बऱ्याचशा प्लॉटमध्ये जर बघितलं तर त्याचे सिम्पटम्स दिसून येत आहे. तर असं न करता जर आपल्या जमिनीला जेवढं पुरेसं पाणी लागतंय तर पुरेसं पाणी देणं खूप गरजेचं आहे. साधारणपणे आपली जर जमीन लाल माती असेल किंवा थोडीशी मुरमट असेल तर आपल्याला एक साधारणपणे 4 ते 5 दिवसाच्या अंतरामध्ये 3 ते 4 तास पाणी जर दिलं आपण तेवढे आपल्या आले पिकाला पुरेसं आहे आणि आले पिकाला त्याच्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. पण आपण जर जास्त पाणी देण्याचा प्रयत्न केला तर त्याचे साईड इफेक्ट पण होऊ शकतात, जसे की सड लागण्याचे चान्सेस दिसून येत आहे. तर असं होऊ नये त्यासाठी आपल्याला त्याचं पण नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासोबत जर आपल्या आले पिकाचा जर कंद दिसून येत असेल, हिरवा दिसत असेल किंवा मग कंदवरती असेल, आपल्याला भर लावणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. जर तुम्हाला काही अडचणी जाणवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.